तो तेरी सारी है है पर जंजीरों में जकडा राजा मेरा अभी भारी उद्धव शिवसेना गटाकडून घाटंजी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक नऊ मधून एकमेव उमेदवार कोयल प्रशांत मस्केता हो कोयल प्रशांत मस्के या मुलाखतीच्या माध्यमातून घाटणजी नगर परिषद निवडणुकीकरिता ही एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून उभी आहे पाटणजीच्या विकासाचे नवे पर्व घडवण्यासाठी का एक सुशिक्षित उमेदवार निवडून दिला तर आपल्या गावात बदल बघायला नक्कीच मिळेल घाटंजी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये एकनिष्ठता प्रभाग क्रमांक नऊमधून दिसून आली ती अशी की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून कोयल मस्के यांची उमेदवारी उमेदवारीविषयक चर्चेत आली आहे संपूर्ण घाटंजीमधून एकमेव उमेदवारी लढताना निष्ठेचा आदर्श म्हणून यांचं नाव शहरात घेतलं जात आहे पक्षप्रमुख आणि शहरातील शिवसेनेचे आधारस्तंभ प्रशांत मस्के यांनी कोणत्याही स्वार्थाचे राजकारण न ठेवता पक्षांची निष्ठा ठामपणे जपत उभे राहिल्याने कार्यकर्त्यांना मोठा आधार मिळाला आहे त्यांची भूमिका जाणून घेऊया फक्त एकच शीट तुम्हाला मिळाली तर या व्यतिरिक्त तुम्ही आणखीन काही प्रयत्न केले नाही शहर प्रमुख या नात्याने मी सांगतो आपल्या माध्यमातून कारण एक उमेदवार म्हणून उच्च शिक्षित महिला देण्याचा मी प्रयत्न केला जरी माझी पत्नी असली तरी माझं महत्व शिक्षणाला आहे कारण मी स्वतःच नीरज भाऊ आपल्या माध्यमातून नाटणजी कर जनतेला ना सांगतो गेली सतरा वर्ष झाले मी जनसेवेचे आरोग्यसेवेचे सातत्याने काम करतो तरीही स्वतःच्या जीवाची काळजी न करता सातत्याने कुणीही हाक द्यावी आणि मी त्यांना साथ द्यावा हाच माझा एक दृढ निश्चय आहे त्याच्यामुळे आज जर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून कुठलेही उमेदवार नसेल याचं कारण असं आहे का सध्या पक्षांतर आणि पैसेवाल्याकडूनच लढण्याची काही लोकांची मानसिकता आहे त्याच्यामुळे आपण निष्ठेनी लढणारे व्यक्ती आपल्याला पाहिजे जेणेकरून सन्माननीय कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाला कुठेही दुजभाव होऊ नये याकरिता आम्ही फक्त एकमेव उमेदवार दिलेला आहे आणि तसंही मी तुम्हाला सांगतो आपण छत्रपती संभाजी महाराजाच्या विचाराचे काव छत्रपती शिवरायांच्या विचाराचे आपण काय म्हणतो त्याला आपण मावळे आहोत त्याच्यामुळे संभाजी राजांनी ज्यावेळेस त्यांना आखरीच्या क्षणामध्ये ज्या वे हो वेदना होत होत्या त्यावेळेस कवी राजनी जे चार ओळी म्हटल्या त्या ओळीतूनच मला नाही का एक बळ मिळालं त्या ओळीमध्ये हाती घोडे तोप तलवारे होश तो तेरी सारी है पण जंजीरो मे जकडा राजा मेरा अभी सप्पे भारी आहे कारण त्यांचं स्वराज्याचं स्वप्न आणि माझं गाव विकासाचं स्वप्न त्याच्यामुळे राजांच्या विचारातून प्रेरित होईल मी एकमेव लढाई देत आहे आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने इथे जर यश मिळालं तर क्रीडासंकुल अभ्यासिका मंडळाची स्थापना जेणेकरून सर्वसामान्य घरातील जे उच्च शिक्षित तरुण आहेत त्यांना आठ तास जर इथं ड्युटी केली तर किमान एक दोन तास त्यांना एम पी एस सीचे क्लासेस मिळावेत क्रीडा संकुल मिळावं युवकांना त्याचा फायदा व्हावा नदी सौंदर्यीकरण व्हावं तिथेही रोजगार उपलब्ध व्हावा याकरिता माझी झुंज आहे या झुंजीमध्ये जर जनता मला आशीर्वाद देईल सौ कोयल प्रशांत मस्के यांच्या मशाल बोध चिन्हा समोर बटन दाबून जर विजयी करेल तर नक्की हे काम करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेल हे आपल्या माध्यमातून मी घाटांजीकर जनतेंना आश्वासित करतो शेवटचा प्रश्न घाटांजीत अशी चर्चा आहे की तुमच्या प्रभागामध्ये तिहेरी लढत होणार आहे आणि तुम्ही पूर्ण एकच शीट आहे पूर्ण समूह येऊन राहिला आहे बोललो ना हाती गोडे तो तलवार सारी आहे जंजीरो जकडा राजा मेरा अब्बी सप्पे भारी आहे विषय कसा आहे लढत चिहेरी असो मी पहिले स्पष्ट केलेलं आहे मी कुठलीही ठेकेदारी करणार नाही आजपर्यंत मी तक्रारी करून पैसे कमवलेले नाही आणि माझं स्पष्ट मत आहे या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये मी जरी शिवसेनेचा शहर प्रमुख असलो मला बोलता येत असलं किंवा काही गोष्टी करता येत असल्या तरी देखील सभागृहामध्ये दे मी जाणार नाही आहोत सभागृहामध्ये एक महिला उमेदवार जाणार आहे आणि त्या महिला उमेदवाराचीच जबाबदारी आहे का तिच्या शिक्षणाच्या माध्यमातून तिने प्रश्न मांडले पाहिजे प्रश्न सोडवले पाहिजे आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते गावठाण आहे नीरज भाऊ आणि आजपर्यंत या गावठाणाचा मुद्दा प्रॉपर्टी कार्ड कुणालाच मिळालेला नाही आहे जर प्रॉपर्टी कार्ड मिळालं तर आमच्या प्रभागातील वार्डातील लोकांना कुठल्याही प्रायव्हेट बँकेचं लोन घ्यावं लागणार नाही शासन सुविधा मिळल प्रधानमंत्री योजनेअंतर्गत जे काही सूट मिळतं ते मिळेल कमी व्याज दरामध्ये त्यांना लोन मुबलक होईल या सगळ्या गोष्टी करायच्या ह्या गोष्टी जर केल्या तर पर्सेंटेज मिळत नाही पण एक जनसेवा म्हणून माझं घरही गावठांमध्ये